नवीन खरेदी, पहिलंच मैदान ना, दुसरं मैदान.
दुसरं मैदान.
कुणासोबत नियोजन केलेलं आज?
फौजीने नियोजन केलं होतं.
फौजीन कुणासोबत आहे? काय बर, कुठून घेतलाय रुद्र?
मुंगळा होता, पुण्याचाच मुंगळा.
काय
या जालनावरून आणला.
लय शांत राहू, आ- मा- जवळपास पायाची इथं बसले पण काय दादांना करत नाही.
लय शांत, त्यांच्या मांडीवर झोपतो.
मांडीवर झोपतो काय? अरे वा. अं, काय व- वैशिष्ट्य काय आहेत कसे काय बैल वगैरे?
वैशिष्ट्य पळच आहे त्याचा.
हा,
दोन्ही खांदी उजव्या डावीला चांगला पळतो स्पीड.
जालन्यावरून घेतलं. आता खाली बस म्हटला मित्रांनो, अं, प्रेम म्हणतात याला बैलगाडी क्षेत्रातलं बघा. हं. खाली बस एका शब्दात म्हणाले फक्त. तरी अं, अं, कसं पळण्याची वैशिष्ट्य, पळ वगैरे कसं कुठलं?
स्पीड, ज्या बैलाला एक नंबरचं स्पीड असतं त्याचे सगळे गुण त्याच्यामध्ये आहेत
हम्म
आणि ते खांदे आहे बाहेर आत.
आणि ते बघून आपण घेतला. आणि महत्त्वाचा दोन्ही खांदी, आतून बाहेरून चारी खांदी.
दोन्ही खाली स्वतःचा बैल पळतोय आज, कसं वाटतंय काय?
काय आनंद आहे.
लय मोठा आनंद आहे स्वतःचा.
आनंद आहेच. हा, आणि गटपास झालाय आज.
आज महत्त्वाचा गटपास झाला. आज गुलाल घेतल्यासारखा आनंद आहे.
हा
आणि आपल्या गटामध्ये पण एक एक सुंदर गाडी होती, चांगली गाडी पळाली.
मित्रांनो, एक अं, मोठी मुलाखत घेऊया तर त्यांची. आणि कट्टर bakasur प्रेमी आहेत दोघं पण, तिघं पण. चला, शुभेच्छा तुम्हाला. चला.
धन्यवाद.
धन्यवाद.